मध्य प्रदेश वगैरे ह्या भागातील आदिवासी आणि तो सुद्धा नामशेष होण्याच्या बेतावर आलेला अशी ही जमात आहे. जसं आपल्याकडं कातकरी जमात, ही जमात फार थोडी ठिकाणी आहे, म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे, आपल्या इगतपुरीमध्ये थोड्याफार प्रमाणात आहे, पेठमध्ये 2-4 गावांमध्ये आहे, बाकी जवळजवळ ती नामशेष होण्याच्याच पुणे जिल्ह्यामध्ये आहे, नामशेष होण्याच्याच मार्गावर आहे. त्यांची संख्या वाढत नाही आणि ते लोक कुठल्याही प्रकारचं पुढे येण्यासाठी काही प्रयत्नही करत नाही आणि म्हणून त्या लोकांना आदिवासी जरी असले तर आदिम जमातीमध्ये त्यांना टाकलेलं आहे विशेष सवलती देण्याच्या दृष्टिकोनातून. तशी धनगर ही जमात सुद्धा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, याची संख्या सुद्धा फार कमी आहे. परंतु धनगड आणि धनगर हे शब्दामध्ये फक्त र आणि ड ह्या दोन अक्षरांचा खेळ करून हे सरकारनेच हे पिल्लू सोडून दिलं. जसं मागच्या वेळेस हलबा कोष्टी आणि हलबा कोष्टी हा सुधारलेला, म्हणजे नागपूरमधले जे काही विणकर आहेत, कपडा विणतात ते हलबा कोष्टी, आणि हलबा ही जमात आहे आदिवासींची, ती फार थोडी आहे, परंतु त्या म्हणजे नाम सदृशाचा फायदा घेऊन हलबा लोकांनी म्हणजे हलबा कोष्टी लोकांनी आम्ही हलबाच आहोत अशा प्रकारचं त्यावेळेस आंदोलन मोठं केलं. चेंगराचेंगरी झाली, पिचडने राजीनामा पण दिला त्यावेळेस, पण पिचडने ठाम भूमिका घेतली होती आणि तिथं चेंगराचेंगरीमध्ये 2-4 माणसं हलबा कोष्टीचे मेले आणि तो जो ओव्हरब्रिज आहे तिथं त्याला आता हुतात्मा हलबा कोष्टी उड्डाण पूल म्हणून अशा प्रकारचं नाव पण दिलं त्यांना. पण शेवटी घटनेमध्ये जे तरतूद आहे ती काही पूर्तता करू शकले नाही, म्हणून त्या हलबा कोष्टींना आपल्या आदिवासीमध्ये घातलेलं नाही. तसा हा सुद्धा प्रकार तसाच आहे. ही मंडळी जी आहे धनगर, हे मोठ्या संख्येने महाराष्ट्रामध्ये आहेत, ते पुढे गेलेले धनगर आहेत आणि म्हणून आज आपल्याला ही माणसं आपल्यामध्ये येऊ पाहतात आणि आले तर अनेक लोकांनी सांगितलं ते काय करतील, म्हणजे आपण आहोत, आपण जिथं आहोत तिथून अजून पाठीमागे परतवण्याचं काम करतील. मला वाटतंय की आज जे